तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉगमध्ये बघा मी डायरेक्ट खायला झालोय आणि कार्तिक, सौरभ आणि साहिल यांच्यावरती एक चॅलेंज करायचा आहे. तर जो कोण सगळ्यात लवकर आईस्क्रीम खाईल त्याला जे पाहिजे ते देणार. कोण? सचिन भाऊ. ते काच नाही आहे. एक मिनिटात टायमर लावतो, एक मिनिटात टायमर लावतो. Okay, 1 2 3 start.
त्याला मिळणार. 2 3 start.
Fast खाईल त्याला मिळणार आहे.
लवकर लवकर लवकर.
लवकर लवकर, आवर आवर आवर,
येतो बघा, तोंड बघा, तोंड बघा. अरे झूम कर, सौर्या झूम कर. हे लवकर लवकर झाले, 25 झाले.
लवकर लवकर, फास्ट फास्ट, आवर आवर आवर, आवर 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 आवर, फास्ट फास्ट फास्ट.
अरे होतंय काय, होतंय काय? लवकर लवकर.
कार्त्या आवर आवर.
झूम कर घे काय काय तोंडावर.
एडिट एडिट मध्ये करायचं.
तिघ पण सेम आहेत, सेम आहेत. हा ए पाडलंच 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 पाडलंच
पाडलंच पाडलंच पाडलंच, शो आउट. आता या दोघात दोघात दोघा दोघात ए, जिंकला.
पाडलंच तू. चला सौर्या.
विनर विनर.
एक मिनिट 14 सेकंदात. चॅलेंज, एक चॅलेंज.
चॅलेंजचा एक चॅलेंज सौर्या जिंकला. आता दुसरा चॅलेंज. दुसऱ्या चॅलेंज मध्ये असं करायचं.
ए देव देव देव.
बाई खरं तर मी
नाही नाही, जिंकला जिंकला. असू द्या, असू द्या, असू द्या. तर तिसऱ्या चॅलेंज मध्ये असं करायचं आहे.
ना मी खातो.
तिसऱ्या चॅलेंज मध्ये
ए नाही, चुकला यो. ए संबंध नाही, चुकलाय तो.
चुकला चुकलाय, हे चुकलाय.
हा तो पण
हा बर बर,
मी जाणार.
गेला, मग जिंकला यो.
मग तो जिंकला, मग यो विनर is fail.
खायच होत, टाकून द्यायच नव्हतं.
तर दुसरा चॅलेंज असा करणार आहे आम्ही, ठिकाणी चकायचं.
यानं पाडलं.
जो पहिल्यांदा येईल त्याचा एक हात, दुसऱ्यांदा येईल त्याला हातच नाही, आणि तिसऱ्यांदा येईल त्याचा चार हात. तर बघूया. चके चक नाही कुठं चक.
हे काय करा ना आपलं.
अरे तुझा एक हात आला तर, तुझा एक हात आला तर. चला चला, चका चका
ए, थांब, थांब. काय करा ना आपण.
चकायचं. जो पहिल्यांदा येणार की नाही पहिल्यांदा, तो जो जो पहिल्यांदा म्हणजे दोघाचं समज काळ झाले आणि एकाचं पांढरा आहे, त्याचा एकच हात, त्याने एका हातानंच खायचं. जो दुसऱ्यांदा येईल त्याला हातच नाही, त्यानं बिना हाताचं खायला बघायचं. आणि जो तिसऱ्यांदा, हा, आणि जो तिसऱ्यांदा येईल त्यानं चार हातानं खायचं. म्हणजे त्याच्या दोनाने मागणं दादा दोन घालणार हात. आणि टायमर जो पहिल्यांदा खायला तो यो. बरं टायमर नाही, राहू दे. चल चका चका.
तो चुकला, ह्याला एक हात, तुला एकच हात. हा, तुला एकच हात, तुला एकच हात. हा दोघात चला, मी येतो तुम्हाला दोघांनी. हा तो तुला हातच नाही आणि ह्याला चार हात.
महिना खाणार का?
हा ते त्याचा तो कसं, तो त्याचा प्रश्न आहे, कसं काय ते.
तो तुझा प्रश्न इथं ठेव का?
तुझा प्रश्न, ते तुझा प्रश्न, ते तुझा प्रश्न, तू कसं बी खा, डायरेक्ट तोंडात घे.
म्हणजे डायरेक्ट घे तोंडात आणि का?
जेवढी जास्त चटणी टाकशील तेवढी जास्त चटणी टाका, म्हणजे काय तिखट करा, एकदम तिखट.
चटणी नाही.
हा एकदम तिखट करा. एक मिनिट, एक मिनिट, चालू करू नका, थांबा,
इथे तरी
थांब थांब, हे लगेच चालू करू नका, थांब,
जाम की
अरे चार आलात की बरोबर.
चालू करू नका, थांब. अजून एक
इथे जरा एक हात.
सरळ दादा, सरळ
स्टार्ट. बिना हाताचं काय लागलाय?
हे काय नाही रे.
एक हात. अरे अरे अरे,
ए चॅलेंज अबॉट अबॉट.
ए नाही नाही, ते कुणाला सांगतोयस तू?
अरे खायला ना.
खात होता तू, हात लावायला नाही, हात लावलाच डायरेक्ट बाहेर.
हे खायला ना अबॉट चॅलेंज. ए मी बाहेर ना बाहेर चॅलेंज.
अरे अरे, कोण खाल्लं, कोण खाल्लं?
आधी.
तर या चॅलेंजचं विनर साहिल दादा मर्दाने आहेत.
खरडा घातला हे काय?
ह्याला विचार.
काय पाहिजे तुला? तू पहिल्या चॅनलचा विनर आहेस, काय तुला काय पाहिजे? तर पहिल्या चॅनलचा विनर ह्यो आहे, विनर आला बघा. हा हा, हे दोन विनर आहे.
हा एक आणि हा एक.
चला स्पॉन्सर देणार आहे, काय पाहिजे सांगा.
ए थांब थांब,
पण घेऊ शकता इथलं, तुम्हाला काय दुसरं पाहिजे असलं तर. खायच पाहिजे सगळे.
आम्ही फालुदाच घेतो, बाकी काय नको आपल्याला खायला.
काय अजून एक चॅलेंज करणार आहे काय?
आता काय
काय अजून एक चॅलेंज करणार आहे, जाऊन सगळ्यांच्या सगळ्यांनी सांगायचं सबस्क्राईब करा म्हणून. जो जास्त जास्त सबस्क्राईब करणार त्याला म्हणेल ते.
हा, समोर ना, समोर ना.
तर आता ही म्हणाल्या तुम्ही आम्ही अजून एक चॅनल चॅलेंज करणार, तर 10 मिनिटात 10 का 5, ए सौरभ इकडे 10 का 5, किती मिनिटं?
त्याला बोलव, त्याला बोलव. 5 मिनिट.
तर 5 मिनिटात ह्याला पहिली 5 मिनिटं देणार, ह्यो किती सबस्क्रायबर वाढवतोय बघायचं आहे. नंतर ह्याला 5 मिनिटांनंतर ह्याला 5 मिनिटं, जो जास्त सबस्क्रायबर वाढवेल त्याला म्हणेल ते. बघा आता तरी तुझ्याकडे चान्स आहे बा आता जिंकायचा.